आज पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना आणि शिवसेना प्रेमी बरोबरच मराठी माणसं, मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्व बारा कोटी जनतेच्या वतीनं आज जी महाराष्ट्र शासनानं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जो जी आर काढलेला आहे की हिंदी भाषा ही तिसरी सक्तीची भाषा पहिली ते चौथीपर्यंत करण्यासाठी, याला कडाडून विरोध करण्यासाठी आम्ही आज ह्या जी आर आंदोलन, जी आर जाळण्याचं आंदोलन केलेलं आहे.
सक्तीचे केले, पण सध्या आता जे जिल्हा परिषदमध्ये तुम्ही मागणी करतात पहिली ते चौथी पर्यंत, कशा पद्धतीने तुम्ही बंद करण्यात आला?
हा. नाही नाही ह्याचा एक भाग सांगतो. आज फक्त काल्पनिक म्हणजे काय म्हणायचं याला, आज ही छोट्याशा खानी सुरुवात केली आहे जी जी आरची, परंतु खरा आंदोलनाचा भाग हा पाच जुलैला मुंबईच्या राजधानीमध्ये छ-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये तिथं आपल्याला राजसाहेब आणि उद्धव साहेब यांच्या नेतृत्वाखाली भला मोठा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये भविष्यात हे जे पहिली ते चौथीचं हिंदी सक्तीचं जे जी आर आहे, या जी आर ही तर खाली क-, काय करून उपयोग नाही, तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो रद्द झाला पाहिजे. तर रद्द करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रावर आंदोलनं केली जातील, मंत्रिमंडळाला फिरू दिलं जाणार नाही आणि मुख्यमंत्र्याला घाई आणण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रीयन जनता केल्याशिवाय राहणार नाही.
मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन मुंबईमध्ये आज मोर्चा काढणार आहेत पाच पाच तारखेला, त्यावरती काय सांगा?
हा. नाही नाही हे मनसे आणि शिवसेना सर्वात महत्त्वाची प-, पक्ष स्थापन झाले ते मराठी माणसाच्या हितासाठी, आणि आज या मूळ म्हणजे मराठीवरच आपल्या घाला येत आहे, कारण त्याच्यासाठी कुठलंही राजकीय मतभेद बाजूला ठेवून आज फक्त मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी भाषा जगली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आज मुंबईमध्ये मराठी माणसाचे हाल होत आहे, त्याचबरोबर मराठी भाषेचे हाल होत आहे आणि एका छुपा कार्यक्रम या सरकारने याच्यामध्ये लादलेला आहे. आणि पहिलीपासून चौथीपर्यंत जी हिंदी सक्तीची केली आहे ती म्हणते ती सक्ती केली नाही, अनिवार्य केली म्हणजे सक्ती आहे. भाषेचा फक्त शब्द वेगळा आहे, अनिवार्य लिहिलं आहे. आता जी आर मध्ये तुम्ही वाचला तर अनिवार्य भाषा म्हणलेलं आहे, त्यांनी असं म्हणलेलं नाही की सक्ती नाही, असं नाही, कुठलीही भाषा घ्या म्हणलेलं नाही, हिंदी भाषा अनिवार्य केलेली आहे आणि अनिवार्य म्हणजे सक्तीची आहे. आणि ह्याच्यामध्ये या सर्वसामान्य लहान मुलासाठी ही जास्त बुद्धीपेक्षा लोड जास्त होणार आहे आणि मराठी भाषा टिकली जाणार नाही, कारण मराठीकडे लक्ष कमी दिलं जाईल आणि ल-, सर्वात मातृभाषा जी आपली आहे ती बोलली जाणार नाही. कारण आज सध्या सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी आपल्या मातृभाषेवर बोलण्याचं काम कमी झालं आहे, कारण शहरामध्ये इंग्रजी आणि हिंदीचा प्रभाव वाढत आहे आणि असल्या महाराष्ट्राच्या आपल्या मातृभाषेमध्ये, आपल्या मायबोलीमध्ये जर आपण मराठी नाही बोललो तर भविष्यात ही मराठी संस्कृती संपल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याची आजपासून उठाव केला पाहिजे की मराठी टिकली पाहिजे तर महाराष्ट्राची संस्कृती टिकणार आहे. म्हणून प्रत्येकाने मातृभाषेमध्येच शिक्षण चौथीपर्यंत झालं पाहिजे, कुठलीही दुसरी भाषा आमच्यावर लादली न पाहिजे, हा सर्वात मोठा आमचा उद्देश आहे.